मूर्ख कसा ओळखायचा तर तुम्हाला एक श्लोक सांगतो मी. एकदा भोज राजा आणि त्या भोज राजाची पत्नी आणि तिची मैत्रीण गप्पा मारत बसले होते. दोन लोकांच्या मध्ये कोणी गप्पा मारण्याकरता तिसऱ्याने जाऊ नये, पण या राजाने मध्ये गेला आणि त्यांच्यामध्ये बोलायला सुरुवात केली. भोज राजाच्या पत्नीला वाईट वाटलं, राग आला. या म्हणे मूर्ख, तुमचीच कमतरता होती. भोजराजाला धक्का बसला, अरे माझी पत्नी एवढाच माझा सन्मान करते आणि आज ती मला मूर्ख म्हणते, पण निश्चित माझं काहीतरी चुकलं असेल म्हणूनच ती मला मूर्ख म्हटली असेल. दुसऱ्या दिवशी दरबार भरला आणि राजाने निश्चय केला की आज मूर्ख कोणाला म्हणतात ते जाणूनच घ्यायचं आहे आपल्याला. म्हणून प्रत्येक विद्वान यायचा, नमस्कार केला की म्हणायचे या मूर्ख बसा, या मूर्ख बसा. शेवटी कालिदास आले आणि कालिदासांना त्यांनी नमस्कार केल्याबरोबर भोजराजा म्हणतात या मूर्ख बसा. आता कालिदास होते ते, म्हणजे मी कसं काय मूर्ख आहे? मी मूर्खासारखं वागलो नाही तरी सुद्धा तुम्ही मला मूर्ख का म्हटले? मग तिथं कालिदासांनी भोजराजाला एक श्लोक सांगितलाय. तो श्लोक मला सांगायचं, लक्ष देऊन ऐका. काय श्लोक आहे तो? महाराज, खादन्न गच्छामी, मी खात असताना चाललो नाही तर मी मूर्ख कसं काय? याचा अर्थ जो खात खात चालतो किंवा चालता चालता खातो त्याला मूर्ख म्हणतात. हे मूर्खाचं पहिलं लक्षण. खादन्न गच्छामी हासन्न भाषे, मी हसत हसत बोललो नाही किंवा बोलता बोलता हसलो नाही तर मी मूर्ख कसं काय? माणसाने एक तर पूर्ण हसून घ्यावं नाही तर पूर्ण बोलवून घ्यावं. एक शब्द बोलतो हसतो, एक शब्द बोलतो हसतो, त्यालाही सांगता येत नाही, समोरच्यालाही समजत नाही. हे मूर्खाचं दुसरं लक्षण आहे, हासन भाषे. तिसरं लक्षण गतन्न शोचामी, एखादी वस्तू गेली हरवली तर दिवसभर वर्षानुवर्षे तिची त्या वस्तूच्या आठवणीमध्ये चांगली होती हरवली, चांगली होती हरवली, चांगली होती हरवली, असा शोक करत बसतो. अरे किती शोक केला म्हणजे परत येईल ती? आता जी वस्तू गेली कायमची तिचा किती शोक केला ती परत येणार नाही, पण गेलेल्या वस्तूचा शोक करणारा हा तिसऱ्या क्रमांकाचा मूर्ख आहे. गतन्न शोचामी कृतन्न मन्ये, एखादं कार्य जेव्हा भगवान परमात्म्याला करायचं असतं तेव्हा भगवान परमात्मा एखाद्या व्यक्तीकडे शक्ती देतो, एखाद्याला बुद्धी देतो आणि त्याच्याकडून ते कार्य करून घेतो. पण आपण अहंकार धारण करतो, मी केलं, माझ्यामुळे झालं, मी होतो म्हणून झालं, मी जर नव्हतो ना यांची काय हिंमत, एवढं मोठं कार्य करून दाखवलं असतं. तर आपण कर्तृत्वाचा अहंकार निर्माण करतो. तर कर्तृत्वाचा अहंकार धारण करणारा हा चौथ्या क्रमांकाचा मूर्ख, कृतन्न मन्ये. आणि शेवटचं लक्षण सांगितलं की दोन लोक महत्वाच्या विषयावर बोलत असताना तिसऱ्यांनी त्यांच्यामध्ये नाक खुपसू नये. मग भोजराजाला करंट लागलं की काल त्या दोघं मैत्रिणी गप्पा मारत होत्या, विनाकारण त्यांच्यामध्ये मी गेलो म्हणून माझी पत्नी मला मूर्ख म्हटली. हा मूर्ख मनुष्य जिवंत असून मेल्यासारखा आहे.